आज दुपारच्या जेवणाला बनवूया मस्त असं चमचमीत मलाई पनीर आणि तिखट चपाती. मस्त असे मलाई पनीर आणि तिखट चपाती खायला अगदी मस्त लागतं आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. त्याकरता सर्वप्रथम एक मसाला तयार करून घेऊया. एक ते दीड धणे घेतलेत, एक चमचा जिरं घेतलंय, एक चमचा घेतलाय ओवा आणि एक चमचा मी घेते का काळी मिरी म्हणजेच ब्लॅक पेपर, एक दालचिनीचा तुकडा, दोन तीन लवंग आणि दोन तीन हिरवी वेलची घ्यायची. हे हलकंसं आपण गरम करून घेऊया. नंतर आपण त्यात घालायच्या दोन तीन लाल मिरच्या आणि आता याला मस्त असा डार्क रंग येतपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं. गॅस कमी ठेवायची. आता हे सर्व आपण थंड करायला ठेवूया आणि पराठ्याकरता पीठ मळून घेऊया. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय, ते दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय. सोबतच आपण घ्यायचं तीन ते चार चमचे गव बेसन पीठ, याने आपला पराठा मस्त असा खस्ता होईल. नंतर काही आपण मसाले घालूया. तर लाल तिखट, थोडंसं जिरं घेतलंय, हळद घ्यायची, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घ्यायची. नंतर थोडंसं आपण त्यात हिंग घालायचं. नंतर आपण त्यात घालायची पांढरी तीळ. पांढरी तीळ घातल्यानंतर मीठ घालायचं अगदी चवीनुसार, गरजेनुसार, पिठाला किती हवं तेवढंच. नंतर त्यात आपण घालायची कसुरी मेथी, हाताने थोडीशी त्याला बारीक करून घ्यायची. एक चमचाभर आपण घालायचं तेल. आणि आता सर्वप्रथम हे सर्व मसाले आपण पिठात मिक्स करून घ्यायचे. हाताने मस्त असं चोळून सर्व मसाले पिठात आधी मिक्स करून घ्यायचे. नंतर त्यात आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. म्हणजे जसं आपण चपाती करता पीठ मळतो ना, तसंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आपण मलाई पनीर बनवतोय, तर मलाई पनीर कसं आहे ना, जास्त तिखट नसतं, त्यामुळे मी तिखट पराठा म्हणजेच मसाला पराठा बनवत आहे. मलाई पनीर सोबत मस्त लागतं. तर इथे पीठ आपलं मळून झाल्यावर थोडंसं आपण तेल लावून घेऊया आणि हे पीठ परत एकदा थोडंसं आपण मळून घ्यायचं आणि याला पाच मिनिटाकरता आपण रेस्ट करायला ठेवायचा. तर जो आता मसाला आपण भाजलेला होता तो थंड झालाय, तो घालायचा आपण एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आणि हे फिरवून घ्यायचं मिक्सरला आणि याची पावडर करायची नाही, थोडंसं जाडसर आपण याचं करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता असं जाडसर आपण हे बारीक करायचं. सोबतच मी दोन कांद्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि आठ दहा काजूची पेस्ट बनवलेली आहे. तर आता हे सर्व तयारी आधीच आपण करून ठेवायची, म्हणजे आपल्याला घाई होणार नाही कुठल्याच गोष्टीची. पनीर सुद्धा मी कापून घेतलेलं आहे. आता आपण भाजी करूया. तर गॅसवर मी ठेवलंय कढई, त्यात घातलंय तेल. तेल गरम झालं की दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्याऐवजी तुम्ही थोडं आलं घातलं तरीही चालेल. नंतर कांद्याची पेस्ट घालायची आणि ही कांद्याची पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे. आता कांदा परतताना काय होतं, तो लवकर परतला जातो, पण कांद्याची पेस्ट परतायला वेळ लागतो थोडंसं. तर मीडियम गॅसवर आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघा रंग याचा चेंज झालेला आहे. एक सात आठ मिनिटे लागतात मीडियम गॅसवर परतून घ्यायचं.
आता यात आपण घालायचं आलं लसणाची पेस्ट. तर साधारण एखाद चमचाभर मी आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, ही सुद्धा मिक्स करायची आणि एखाद मिनिटभर आपण हे परतून घ्यायचं, त्यापेक्षा जास्त नाही, एखाद मिनिटभर परतून घ्यायचं. नंतर आपण घालायचा मसाला, जो आता आपण ताजा ताजा मसाला बनवला तो घालायचा. दीड ते दोन चमचे हा मसाला घालायचा. हा सुद्धा मिक्स करून घ्यायचा काही सेकंदाकरता, कारण आता मसाला आपण भाजूनच घेतलेला होता, त्यामुळे काही सेकंद याला हे आपण मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण यात घालायची मलाई. तर साधारण अर्धी वाटी मी मलाई घातली, ताजी आणि फ्रेश मलाई हवी. मलाई घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायची किंवा कमी घ्यायची, कमी करायची. कमी गॅसवर हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं, फारसा वेळ लागत नाही याला. आणि नंतर आपण यात घालायचं दही. तर मी एकूण अर्धा वाटी दही घातलेला आहे. दही पण ताजं आणि फ्रेश हवं, आंबट दही यात वापरायचं नाही. तर दही घालायचं, गॅस अगदी कमी करायचं आणि हे परत एकदा मिक्स करून व्यवस्थित परतून घ्यायचं. एक दोन एक मिनिट, याला पण फारसा वेळ लागत नाही, दोन एक मिनिट आपण हे परतून घेऊया. आणि तुम्ही बघा मसाला बघा किती मस्त तयार झालेला आहे. आता आपण यात घालायची काजूची पेस्ट. आणि त्या काजूची पेस्ट घातल्यानंतर खूप काही याला शिजवायची गरज नाही. तर आता आपण दही घातलंय, काजूची पेस्ट घातली, मलाई घातली, पण एखाद्या वेळेला असं काही बनवून खायला काही हरकत नाही, कारण अशा प्रकारे भाजी आपण कधीतरीच करतो, नेहमी करत नाही. तर आता हे सर्व मी मिक्स केल्यानंतर यात घालायचं पनीर. पनीर घातल्यानंतर यावर थोडंसं आपण गरम मसाला घालायचा आणि थोडीशी आपण कसुरी मेथी घालायची, हाताने चोळून घ्यायची आणि अगदी हलक्या हाताने हे आपण पनीर मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, अगदी हलक्या हाताने करायचं. आणि नंतर आपण यात घालायचं पाणी. तर या भाजीला खूप पाणी घालायचं नाही, एकूण मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. शेवटी अगदी मीठ घालायचं आणि हलक्या हाताने हे आपण मिक्स करून घ्यायचं. हे मलाई पनीर आहे त्यामुळे यात तिखट नसतं जास्त. तर झाकून ठेवून एक दोन एक मिनिट आपण हे शिजवून घेऊया. तर गॅसवर मी ठेवलं एक छोटं पॅन, त्यात घातलंय तेल. तेल, तूप, बटर काही जे तुम्हाला हवं असेल ते तुम्ही वापरू शकता. नंतर त्या शिमला मिर्च, कांदा आपण हलकंसं फ्राय करून घेऊया. गॅस मिडियम ठेवायची. मिडियम गॅसवर आपल्याला हलकंसं याला हलकेसे काळे डाग येतपर्यंत आपण दीड ते दोन मिनिट आपण हे फ्राय करून घेऊया. दोन मिनिटानंतर झाकण काढायचं आणि त्यात आपण आता ज्या भाज्या फ्राय केल्या त्या घालायच्या आणि अगदी हलक्या हाताने आपण हे मिक्स करून घ्यायचं. आता गरम मसाला, कसुरी मेथी वगैरे सर्व आपण आधीच घातलंय. आता यात वेगळं असं परत काही घालायची गरज नाही. फक्त एखादी मिनिटभर आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने मस्त इथे मलाई पनीर आपलं तयार झालेलं आहे. पीठ आता आपण बघूया. पीठ एकदा थोडंसं हाताने मळून घेऊया, म्हणजेच एकजीव करून घेऊया.
थोडा पिठाचा गोळा घ्यायचा, नेहमीच्या चपातीपेक्षा जरा छोटा घ्यायचा, कारण आपण बेसन पीठ वापरलेलं आहे त्यामुळे या पराठ्याला शिजायला भाजायला थोडासा वेळ लागतो. थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि याची मस्त अशी चपाती लाटून घ्यायची. चपाती करू शकता किंवा मग तुम्ही याचा पराठा पण करू शकता. यात भरपूर मसाले, चवीला मस्त लागतो असा पराठा. आणि असा पराठा बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा मग तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. तर गॅसवर मी तवा ठेवलाय, त्यात घालायचा त्यात घालायचा पराठा एक ते दीड मिनिट भाजून घ्यायचा, परत पलटवायचा, परत एक ते दीड मिनिट दीड मिनिट दोन्ही साईडनी आपण हा भाजून घेऊया. आणि वरून मग मस्त तेल, तूप, बटर जे तुम्हाला हवं आहे ते तुम्ही लावू शकता. दोन्ही साईडनी मस्त तेल तूप लावायचं, गॅस कमी करायची, कमी गॅसवर हा पराठा भाजून घ्यायचा, कारण आपण बेसन पीठ घातलंय त्यामुळे थोडासा वेळ लागतो या पराठ्याला. आणि ते बघा मस्त असं थोडं लाल कलरमध्ये भाजून घ्यायचा आणि आता हे आपण काढून घेऊया. तर इथे अर्धा वाटी दही मी मीठ घालून फेटून घेतलेला आहे. आपण आता एक रायता करून घेऊया. रायता म्हणा किंवा कोशिंबीर म्हणा, मस्त लागतं खायला, मला खूप आवडते ही, खूप मस्त लागतं खायला. तर कांदा, टोमॅटो, काकडी, थोडीशी हिरवी मिरची घालायची बारीक कापलेली आणि थोडी कोथिंबीर घालायची आणि हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. आणि इथे आपला मस्त असा रायता तयार झालेला आहे. खूप छान लागतो चवीला. इथे मस्त आपलं मलाई पनीर तयार झालेली आहे. बघा किती छान दिसते. सोबत आपला रायता आहे आणि चपाती, तिखट चपाती, मसाला तिखट चपाती. दुपारचं जेवण आपलं मस्त तयार झालेलं आहे. सोबतच मी कांद्याची चटणी घेतली आहे, याचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता मला नक्की कमेंट्स करून कळवा.